अकोल्याच्या उगवा गावात पाण्याची टंचाई इतकी भयावह झाली आहे की गावकऱ्यांना घरासमोरील पाण्याच्या टाक्यालाही टाळं लावावं लागतंय. पाणी चोरीच्या भीतीने गावकरी हादरले असून स्थानिक लोकप्रतिनिधींचं मात्र याकडे पुन्हा दुर्लक्ष करत असल्याने टाकीला टाळं आणि जीवाला त्रास हीच या गावाची नवी ओळख बनणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पाणी आहे तरच जीवन आहे हे फक्त वाक्य राहिलंय. अकोल्यातल्या उगवा गावात मात्र पाण्याचं जीवन मरणाचं संकट निर्माण झालंय. ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांच्या मतदारसंघातील या गावात तब्बल बारा हजार लोकसंख्येला दीड महिन्यांतून एकदाच पाणी मिळतंय. त्यामुळे गावकरी पाण्याचा साठा करून ठेवतात, पण त्यावरच डोळा ठेवणारे काही जण ते चोरून नेतायत. गावातील परिस्थिती इतकी बिकट झाली आहे की लोकांना घरासमोरील पाण्याच्या टाक्यालाही टाळं लावावं लागतंय.
समस्या म्हटलं दीड दीड दोन दोन महिने आमचे नळ येत नाही आहे आणि त्या कारणानं आम्हाला कोठ्याला कुलूप लावा लागते. घराला न कुलूप लावता कुठं जायचं असलं की घराचे कुलपं काढून आम्ही कोठ्याला लावतो, कारण की बाहेर गेल्यानंतर कोणीही पाणी नेते. कारण की पाण्याची अशी समस्या झाली की कोणाकडे पाणी नसते. त्या कारणानं कोणाला आपण म्हणू शकत नाही की बाई गुंडभर पाणी का बरं नेलं. मग त्या कारणानं कुलूप लावलं, कोणी मागतही नाही, कोणी नेत पण नाही. ही समस्या आमच्या गावात हे बरेच दिवसापासून आहे. त्या कारणानं आम्हाला कुलपं लावायची वेळ आली.
आम्हाला दीड महिना पाणी मिळतं, ते साठवून ठेवलं की चोरी होते, म्हणून आम्ही टाक्यांना टाळं लावतो. पाणी साठवणं म्हणजे आता धोक्याचं काम झालंय. उन्हाळ्याच्या झळांनी झळाळलेल्या या भागात पाणी केवळ दुर्मिळ नाही तर आरोग्याचाही प्रश्न बनलाय. गावातले नळ अनेकदा दूषित पाणी देतात. खारपाण पट्ट्यात येणाऱ्या या गावात पिण्याच्या पाण्यासाठी लोकांना पैसे मोजून पाणी विकत घ्यावं लागतं.
आणि लाखो रुपये शासनानं खर्च केला तरी अजून आम्हाला एक एक हांडासुद्धा पाणी या उगवा गावामध्ये भेटलं नाही. तरी आमची शासनाला हात जोडून विनंती आहे की या गावाकडे लक्ष द्या बापराजेहो, नाही तर आम्ही काही दिवसात आमचा तसंही जीव जाणार आहे. तसंही आता दोन महिन्यात मे महिना लागला, मे महिन्यात तर आम्ही मरतो असे आम्हाला वाटत आहे. तर सरपंच ग्रामसेवक निवडणूक झाले, अकोला सिटीत राहिले गेले. आम्ही आहोत बा गावात जनतेच्या प्रश्नाला उत्तर देत, येतात नळ येतात नळ, पण आता येतात की नाही काय माहिती. तरी आमचा शासनाला हात जोडून विनंती आहे की या उगवा गावाकडे जरा विशेष लक्ष द्या.
पाणी मिळालं तरी हे पिण्यायोग्य नाही. अनेकांच्या पोटदुखी, ताप, आजार सुरू आहेत. आरोग्याचं संकट आहे आणि लोकप्रतिनिधी गप्प आहेत. गावकऱ्यांच्या या व्यथा सरकारपर्यंत पोहोचणार कधी, की टाकीला टाळं आणि जीवाला त्रास हीच या गावाची नवी ओळख बनणार, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.